नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी मऊ लुसलुशीत आणि कमीत कमी तूप वापरून गोडाचा shira ksa banvaycha याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर घरामध्ये कोणताही शुभप्रसंग असो किंवा जर तुम्हाला कधी काही गोड खावासं वाटलं किंवा अचानक जर पाहुणे आले तर ताटामध्ये गोड काय बनवायचा हा प्रश्न पडतो. म्हणूनच ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांनाच आवडेल. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी रवा घेतला आहे. तर हा बारीक रवा आहे माझ्याकडे, तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तरीही चालेल. तर आता रव्यासाठी आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे मी 1 वाटी रवा घेतला आहे, त्यासाठी इथे आपल्याला 3 वाट्या पाणी घालायचं आहे, म्हणजेच रव्याच्या 3 पट इथे आपण पाणी वापरणार आहोत. तुम्ही पाण्याऐवजी दूधसुद्धा वापरू शकता. तर रव्याची चव आणखीन दुप्पट तिप्पट होण्यासाठी इथे मी काही केशराच्या काड्या आत्ताच पाण्यामध्ये घालते. तर हे पाणी आता आपण उकळण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत इकडे आपण एका कढईमध्ये थोडंसं तूप घालणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी तूप घेतले, यामधलं अगदी थोडंसं आत्ता घालते आणि बाकीचं नंतर घालूया. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण काही काजू आणि बदामाचे तुकडे हलकेसे लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. गॅस अगदी मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हा ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचा आहे. तर इथे काजू आणि बदाम छान असे भाजले गेलेत, हे मी बाजूला काढून घेतले. आता याच तुपामध्ये आपण बाकीचं जे राहिलेलं तूप होतं ते देखील घालूया. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपण रवा घालणार आहोत. गॅस अगदी मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरतीच आपल्याला चांगलं तूप सुटेपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण तुम्ही कधीही रवा भाजत असाल तर तो अगदी मंद गॅसवरतीच भाजायचा, म्हणजे तो छान असा एकसारखा भाजला जातो. तर इथे बघा 4 ते 5 मिनटं झालेली आहेत, रवा छान असा भाजला गेला आहे. तर रवा भाजलाय का नाही ते कसं ओळखायचं? तर रवा चांगला भाजला की तुम्ही बघू शकता इथे अगदी तूप सुटू लागलंय, रवा अगदी हलका फुलका होतो आणि वास अप्रतिम येतो. तर इकडे आपल्या पाण्यालाही चांगली उकळी आली गेले, तुम्ही बघू शकता इथे केसरमुळे अगदी सुरेख असा रंग आला गेलाय. तर आता आपण हे जे पाणी आहे ते भाजून घेतलेल्या रव्यामध्ये घालणार आहोत. तर गॅस बंद करायचा पाणी घालताना आणि एकदा सगळं पाणी आपल्याला या रव्यामध्ये घालायचं आहे. आणि आता गॅस चालू करायचा आणि अगदी मंद गॅसवरती आपण हे सतत ढवळत राहायचं. तर हे बघा पाणी अगदी परफेक्ट आहे रव्यामध्ये. तर आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर इथे मी पाऊण वाटी साखर घालते, तुम्ही गोड कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपण जे भाजून घेतलेले काजू आणि बदामाचे तुकडे होते ते देखील घालू.
त्याचबरोबर एक चमचाभर वेलची पूड घालू आणि अगदी चिमूटभर मी इथे मीठ घालते. मिठामुळे कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये खूप छान चव येते, म्हणून अगदी चिमूटभर मीठ घालायचं. तर आता हे अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर हा जो शिरा आहे अगदी झटपट बनतो आणि इथे मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण घेऊन सांगितले, त्यामुळे हा जो शिरा तुम्ही प्रसादासाठी देखील बनवू शकता. तर आता आपण यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटं याची वाफ काढून घेऊया साखर विरघळेपर्यंत. तर इथे आपला हा गरमागरम मऊ लुसलुशीत असा शिरा तयार झाला आहे. काय कमाल वास येतोय हा शिऱ्याचा. तर तुम्ही देखील हा शिरा एकदा नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तर आता हा गरमागरम शिरा आपण सर्व करूया. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.